हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. तर तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते, तसेच आजचासुद्धा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. संक्रांत जवळ आलेली आहे आणि संक्रांतीसाठी नववधूसाठी पहिली संक्रांत असली की ब्लॅक कलरची साडी घालतात. तसंही काही नाही, पहिलीच असेल असं काही नाही, दुसरी असेल तरीसुद्धा, कितीही संक्रांती असेल, पण तुम्ही जर ब्लॅक कलरची साडी नसेल तुमच्याकडे तर बघा या प्रकारच्या साड्या तुम्ही नक्की घ्या. अशी एक तरी साडी तुमच्याकडे असायलाच हवी. पहिली जी साडी आहे चंद्रकोर साडी आहे, त्याला रेड कलरची बॉर्डर आहे, खूप सुंदर आहे. याला सेमी जो चोपडा चोपडा असं सूत असतं तसं आहे. सेकंड साडी आहे सिल्वर कलरची, सिल्वर कलरमध्ये हे सगळं आहे आणि यावरती सिल्वर ज्वेलरी जर तुम्ही वेअर केली ती अतिशय सुंदर दिसते. आणि त्याच्या साईडला बघा सेम साडी आहे पण गोल्डन काठ आहे, ती सुद्धा छान दिसते. तिसरी जी साडी आहे ती पैठणीमध्ये साडी जाते, ही थोडी एक्सपेन्सिव्ह जाते पण घ्यायला काही हरकत नाही, दिसायला सुंदर आणि त्यावरती मोत्याचे वगैरे दागिने. संक्रांतच नाही असंही कधी कोणत्या कार्यक्रमाला सुद्धा ही साडी छानच दिसते. यावरती जे का हे आहे पदर आहे तसंच त्याचं ब्लाऊज पीस आहे. चौथी जी साडी आहे ती आहे बुट्ट्याची साडी आहे आणि का पैठणीसारखा त्याचा काठ आहे आणि मोर वगैरे त्याच्यावरती डिझाईन आहे आणि ब्लॅक कलरमध्ये आहे आणि रेड काठ आहे. सगळ्या ज्या साड्या आहे ब्लॅक अँड रेड कॉम्बिनेशनमध्येच आहेत, कारण रेड कॉम्बिनेशन हे ब्लॅकला अपोज करतं आणि खूप जास्त सुंदर दिसतं. आणि ही तिसरी चौथी पाचवी सॉरी साडी आहे चंद्रकोर पैठणी आहे, ही थोडी प्युअरमध्ये आहे. हा असा फोटो आहे माझ्याकडे आणि यात पण आहे ना खूप सेमी पैठण्या वगैरे सुद्धा येतात, पण प्युअर पैठणी प्युअर पैठणी कशी ओळखायची याचासुद्धा मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर चला, ही जी आहे ही ते मोठ्या काठांच्या ज्या साड्या म्हणतो आपण शिवशाही पैठणी वगैरे, तर ती शिवशाही पैठणीमधली ही एक आहे. दिसायला खूप छान दिसते, उठवून साडी दिसते तशी पिंक कलरमध्ये, रेडपेक्षा पिंकसुद्धा खूप छान दिसतो. आणि ही आहे चंद्रकोरचा जो ती तुम्ही साडी बघितली त्याचा हा पदर आहे, नथ वगैरे आहे यावरती मोठी चंद्रकोर डिझाईन, एकदम पारंपरिक साडी दिसते, हळदी कुंकासाठी वगैरे खूपच सुंदर दिसते. आणि याच्या स्काय ब्लू कलर आहे, अजून मुनिया वगैरे दिलेले आहेत, खूप जास्त सुंदर दिसतात. तर अशा होत्या आपला साडींचा हॉल. या प्रकारची साडी तुम्ही घेऊ शकता. चला तर मग चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. आणि प्लीज तुमच्या तीन मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि thanks for watching, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी. आणि यासाठी याच्या अगोदरचे सुद्धा खूप व्हिडिओज मी करून ठेवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि thank you very much video बघितल्यासाठी, लाईक केल्यासाठी, शेअर केल्यासाठी आणि बेल आयकन दाबल्यासाठी thank you.